नमस्कार. सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मानुसार आषाढी एकादशी या पर्वाला सर्वश्रेष्ठ महान पर्व संबोधलं जातं. त्याचबरोबर या दिवशी भक्तजन उपवास, ध्यान, जागरण आदी करतात. तर संपूर्ण वारकरी समुदाय, जनसमुदाय पैदल हजारो मैल चालून आषाढी एकादशी एकादशीच्या निमित्ताने पंढरपुरामध्ये पोहोचतात. तर अवघे पंढरपूर संपूर्ण विठ्ठलमय होऊन जातं. विठ्ठलाच्या गरज करत, तुकारामची गाथा गात भक्तजन मोठ्या श्रद्धेने, भावनेने विठ्ठलापुढे आपली श्रद्धा, भक्ती समर्पित करतात. तर हा सर्वश्रेष्ठ जो पर्व आहे हा आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही त्याग, तपस तपस्या, संयम जीवन, कर्मेंद्रियावर मात करणे, त्याचबरोबर आध्यात्मिक ऊर्जेने, आत्मिक ऊर्जेने स्वतःला ओतप्रोत करण्याचा हा पावन संगम आहे, पर्व आहे. तर धर्मशास्त्रानुसार या पर्वामध्ये उपवास, सच्ची भक्ती आणि भगवंताप्रती आपली भावना समर्पित केल्यानंतर मनुष्य आत्म्याला त्याच्या जीवनामध्ये त्याचं उत्थान होतं, तसेच मोक्षाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. तर हा पर्व आषाढी एकादशीनंतर चातुर्मासाची सुरुवात होते. अनेक साधू समाज, संत लोक यावेळेला एकत्रित येतात आणि त्यावेळेला जणू काही आध्यात्मिक ऊर्जेचा स्रोत सर्वत्र पसरलेला असतो. सर्वजण एका एक दुसऱ्यापुढे नतमस्तक होतात. आपल्यामध्ये विनम्रता, अहंकाराला दूर करून एक श्रेष्ठ आपुलकीपणा ज्या स्थितीमध्ये आपल्याला अनुभवला जातो. त्याचबरोबर हा पर्व जो आहे हा आपल्याला या दिवसानिमित्त अनेक भक्तजन उपवास करतात. तर वास्तविक उपवास या शब्दाचा खरा अर्थ काय? उप म्हणजे जवळ तथा वास म्हणजे राहणे. मनाने सदा परमात्माच्या स्मृतीमध्ये राहणे अर्थात उपवास. तर उपवास केल्यानंतर तन आणि मनाची शुद्धी होते, आत्मा संयमी बनते आणि त्याचबरोबर आत्माचं कनेक्शन परमात्माशी जोडलं जातं आणि आत्मा स्वतःला शक्तिशाली स्थितीमध्ये अनुभवते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंढरपुरामध्ये आषाढी एकादशी हा महोत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. लाखो भक्त जनसमुदाय जिथं उमटतो, हा हा समुदाय आपल्या विठ्ठलाप्रती त्यांची भक्ती, त्यांची आस्था, श्रद्धा आपल्याला याच्यातून दिसून येते. तर अशा वेळेला अनेक संत जे आपल्या समाजात होऊन गेलेले आहेत, संत नामदेव आहेत, संत तुकाराम आहेत, गोरा कुंभार आहे, तर यांच्या जीवनामध्ये सुद्धा ईश्वराप्रती भक्ती कशी असावी याचं एक सुंदर उदाहरण जर बघितलं तर संत नामदेवांचं.
तर बाल्यावस्थेमध्ये ज्यावेळेस नामदेवाला त्यांच्या आईनं सांगितलं की नामदेवा, आज तू जाऊन विठ्ठलाला खीर भोग देऊन ये. ज्यावेळेस छोट्या बालकानं ते खीर घेऊन तो विठ्ठलाच्या मंदिरात गेला आणि विठ्ठलाला त्यांनी बो-, बोलवलं आणि विठ्ठलाला सांगितलं की विठ्ठला, हे मी तुझ्यासाठी खीर भोग आणलेला आहे आणि हे तू स्वीकार कर. थोडा वेळ वाट पाहिलं तरी विठ्ठलाने ते स्वीकार केलं नाही. त्याच्या बालमनामध्ये प्रश्न निर्माण झाला की आतापर्यंत विठ्ठलाने हा प्रसाद स्वीकार केला नाहीये. त्यावेळेस त्याने विठ्ठलाला अंतकरणातून बोलवलं, हाक दिली की विठ्ठला देवा, तू ये आणि ह्या खिरीला स्वीकार कर, कारण मला दुसरं काम आहे, मला शाळेत जायचं आहे. असं म्हटल्यानंतर अंतकरणातून ज्यावेळेस त्याने विठ्ठलाला पुकारलं, बोलवलं, तर साक्षात विठ्ठल त्या मूर्तीमध्ये प्रगट झाले आणि त्यांनी त्या नामदेवाची खीर मोठ्या प्रेमाने स्वीकार केली. आणि स्वीकारल्यानंतर त्याचं दर्शन घेऊन नामदेव तो घरी गेला. घरी गेल्यानंतर आईने विचारलं की नामदेवा, भोग लावलं का देवाला? तर त्यावेळेस त्याने सांगितलं की देवाने खीर खाल्ली, भोग स्वीकार केलेला आहे. आईला आश्चर्य वाटलं, आईला नवल वाटलं. त्याचबरोबर आईला वाटलं की लहान मुलं जसं खोडकर असतात, जणू नामदेवाने स्वतःच ही खीर खाल्ली असावी, असा एक विचार तिच्या मनामध्ये आला आणि तिला त्याच्यावर विश्वास पटला नाही. त्यावेळेस ती पुन्हा खीर घेऊन नामदेवाला सोबत घेऊन विठ्ठलाच्या मंदिरात गेली आणि साक्षात विठ्ठल ज्यावेळेस ती खीर खातानाची स्थिती तिने अनुभवली त्यावेळेस ती सुद्धा विठ्ठलापुढे नतमस्तक झाली. अशी ती भक्ती. तर अशा भक्तीने स्वतः नामदेवानं विठ्ठलाला आपलंसं केलं. मग कधी कधी असा प्रश्न पडतो की भगवान श्रेष्ठ का भक्त श्रेष्ठ आहे? तर भक्त कधी कधी आपल्या भक्तीमध्ये ईश्वराला आपलंसं करून घेतो. अशी परमात्माप्रती, देवाप्रती आपली निष्ठा, भक्ती तीच आपल्याला आपल्या जीवनामध्ये समर्पणता कशी असावी, ईश्वराला भक्ती कशी असावी याचं एक सुंदर उदाहरण नामदेवाचं आहे. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीनंतर चातुर्मासाचा प्रारंभ होतो. तर हा चातुर्मासामध्ये विशेषतः अन्नाची शुद्धी, त्याग, तपस्या, कर्मेंद्रियावर कंट्रोल आणि त्याचबरोबर स्वतःला आध्यात्मिक ऊर्जेने ओतप्रोत करण्यासाठी किंवा स्वतःला आध्यात्मिक रीतीने भरपूर करण्यासाठी त्याग तपस्या करण्याचा मार्ग अनेक जण अवलंबतात तथा त्या कार्य करण्यासाठी स्वतः वेळ देतात. तर या माध्यमातून मी सांगू इच्छिते की आषाढी एकादशी हा पर्व जो आहे हा केवळ एक दिवसासाठी साजरा केला करण्यात येणारा पर्व नसून हे जीवनाला जीवनाचे उत्थान करणारा हा पर्व आहे आणि स्वतःला आत्मिक रूपानं परमात्माशी जोडणारा, समर्पित करणारा असा हा सुंदर पर्व आहे. तर ही एक जीवन श्रृंखला आहे जी सतत आपल्या जीवनामध्ये प्रवाहित राहते आणि अशा वेळेला आपण हा सुंदर सोहळ्याचे इथं प्रत्यक्षदर्शी होतो, साक्षीदार होतो आणि जे वारकरी संप्रदाय भक्त या ठिकाणी विठ्ठलाच्या दर्शनार्थ येऊ शकत नाहीत अशा वेळेला ते आपल्या यथाच ठिकाणी राहून स्वतः भक्तिमय होतात, उपवास करतात आणि आपली श्रद्धा भक्ती ईश्वराप्रती समर्पित करतात.